आदरणीय शारदे सर यांना सरांच्या शुभेच्छा आणि मॅडमला मॅडमचं अभिनंदन माझी कविता शिक्षक म्हणजे कविता आहे शिक्षक म्हणजे आरंभापासून अंतापर्यंत सन सत्तावन्न पासून पाकिस्तान चीन आणि सर्जिकल स्ट्राईक आर्यभट्टापासून ए पी जे आणि फळ्यावर सारा विश्व साकारणारा काळ्या फळ्यावरचा पांढरा करू तेवढा करणारी साहेब शिक्षक आणि करू फळ्यावर सारे विश्व साकारणाऱ्या काळ्या फळ्यावरचा पांढरा करून रोज अंधार गेल्या फळ्यावर उजेडाची अक्षरे जीवाच्या आकांताने फिरवताना जसा करू हळूहळू हळूहळू कणा कणाने फळ्यावर पाय घासून घासून संपून जातो

सेवानिवृत्तीच्या नावाखाली सत्ता करून फेकून दिला जातो खडूच्या तुकड्यासारखा कधीही न उचलण्यासाठी खडू आयुष्यभर आपले शुभ्रपण जपत असतो खडू आयुष्यभर आपले शुभ्रपण जपत असतो खडूवर कोणताही दाग पडला तर तो लिहिण्याच्या कामाचा नसतो खडू जे म्हणतो स्वच्छ आणि स्पष्ट कोणत्याही होतो कोणतीही तक्रार नाही तशी कमजोरही नाही असं बरंच काही सांगता येईल आत्मसन्मानासाठी तो नेहमी मोडेल पण वाकणार नाही हीच भूमिका ठेवून असतो करून आत्मसन्मानासाठी तो नेहमी मोडेल पण वाकणार नाही हीच भूमिका घेऊन असतो आणि खरा शिक्षकही कसाच असतो आपल्या तत्वासाठी तो कुणापुढेही ना चुकत नाही वाटत नाही एक गोष्ट काही सांगते शाळेत सर्वात स्वस्त गोष्ट कोणती असेल तर ती आहे खडू शाळेत सर्वात स्वस्त गोष्ट कोणती असेल तर ती आहे थरू परंतु राष्ट्र निर्मितीसाठी जगात शिक्षकाशिवाय दुसरा पर्याय नाही राष्ट्र निर्मितीसाठी जगात शिक्षकाशिवाय दुसरा पर्याय नाही म्हणूनच म्हणूनच शिक्षक म्हणजे परिवर्तनीय क्रांतीचा महासूर्य महासूर्य महासूर्य